आपण सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे जे काही मैदानी चाचणीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, GR आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, SRPF गट क्रमांक 10 सोलापूर यांनी विद्यार्थी मित्रांनो जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर यांना पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघू शकता. जी काही पोलीस भरती 2022-23ची जी काही करायची आहे त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो त्यांनी तारीख दिलेली आहे 6, ओके, 6/6/2024 म्हणजे 6 जूनला विद्यार्थी मित्रांनो SRPF गट क्रमांक 10 सोलापूरची पोलीस शिपाईची प्रक्रिया मैदानीची चालू होणार आहे. तर त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मैदानीकरता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक आणि गोळाफेकीचे 4 मैदान तयार करण्यात आलेले असून, ओके, सदरची मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे क्रीडा अधिकाऱ्यांची फक्त तिथं परमिशन पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर 6 जूनला विद्यार्थी मित्रांनो ही काही SRPF गट क्रमांक 10 सोलापूरचं विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाईची भरती चालू होणार आहे. तर याच्यामध्ये लेटर आहे तर बघू शकता. ओके, त्याच्यानंतर इथं सहीसुद्धा आहे. ओके, SRPF समादेशक सहाय्यक यांची. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो जी काही निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लोकसभेचा, तर त्यानंतर भरतीची प्रक्रिया चालू होईल असं आपण म्हटलं होतं. त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो निकाल हा लागल्यानंतर लगेच 6 तारखेला जी काही SRPFचं ग्राउंड चालू होईल आणि कॉन्स्टेबलचं आणि जे काही चालकचं ग्राउंड आहे ते विद्यार्थी मित्रांनो ते एक 15 जूननंतर चालू होईल, कारण SRPFचे ग्राउंड संपल्यानंतर ओके कॉन्स्टेबलचं आणि चालकचं ग्राउंड चालू होईल. जून महिन्यामध्ये सगळी जी काय विद्यार्थी मित्रांनो जी मैदानी चाचणी आहे पोलीस भरतीची ती सगळी होऊन जाईल आणि जुलैच्या आसपास जुलै महिन्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमची लेखीची जी परीक्षा आहे ती असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लेखी ज्यांचं ग्राउंड असेल ग्राउंडवर फोकस करा आणि त्याच्याबरोबर लेखीचा पण अभ्यास विद्यार्थी मित्रांनो चालू ठेवा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. ओके, जास्तीत जास्त मुलांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि जी काय अपडेट जे काय तारखा आहेत कॉन्स्टेबलच्या वगैरे ते आल्यानंतर तुम्हाला मिळून जातील. त्यामुळं तुम्ही टेलिग्राम ग्रुप आहे आपला, त्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. ओके, धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.